सांगायचं म्हणजे फार मी फार आहे एक तर असा होता माझी पहिली निवडणूक होती आयुष्यात एकोणीसशे सदुसष्ट साली आणि त्या एकोणीसशे सहासष्टला Αν η Ελλάδα είναι η Ελλάδα. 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 Η Ελλάδα είναι η त्याचे निर्णय लोकांच्या डोक्यात तोफी नाही निर्मळ लोकांच्या डोक्यात तोफी आहे आम्ही अन्ना फरक येतो तर सगळ्यांच्या दोन खेळ पाहिजे कोरोना धातल्या कोणा सगळ्यांच्या राजकारण आम्ही लोकांनी सुरू केलं आणि पहिली निवडणूक ही सगळ्यांसाठी आहे माझं युद्ध ठाकरेवर साखर कारखाना त्यांच्याकडं सगळ्या संस्था त्यांच्याकडं सरकारी संस्था त्यांच्याकडं आम्ही सगळे कॉलेजमध्ये बाहेर सरलेलं सगळे तरुण या निवडणुकीवर होतो आणि त्या काळात काही गावं जन्मावर लक्षात राहील अशा पद्धतीने वाढली आणि त्या काळामध्ये धाटक्या कोरोनाचा उल्लेख करावा लागेल त्या काळात संघर्ष असताना सुद्धा चंद्र वर्ष घेतली वर्षांचा पाऊस पडला आणि मी निवडून नंतर खुलं वेळ होत गेले तुम्ही पुन्हा निवडून गेलं पुन्हा निवडून गेलं मी तिथे तर निवडणुकीला उभं राहिलो आणि तिकीट आलो तिथे एकदा आठवण केली तेव्हा माझ्या लक्षात आलं ચૌદા વળી નિવડણુકે વિધાનસભા વિધાન પરિષદ અે લોકસભા છે રાજ્યસભા અ સગ્યા નિવુકી એકદા મને મા ઉભો રાખ દિવસ શેદારો ફરી કે पंच या भागातून एक नियोजक मिळाली चौदापैकी आणि तेरा इथं विरोधक त्यातील पहिली निवडणूक होती तेव्हा प्रचार करायला लागला आणि नंतरच्या निवडणुकीत कधी प्रचारच करायला लागले तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली आणि त्यावेळी नसलो तर तुमच्या लोकांचा शिक्का काढला आणि हे चित्र तुमच्या सगळ्यांचं असेल त्यानंतर पहिल्यांदा यावेळीची निवडणूक ही संघर्षाची झाली आमची गमतीच स्थिती होती मला सांगितलं की आमचे सरकारी या ठिकाणी व्यवस्थित ते गावोगाव जायचे लोक बघायचेच नाही पुढे यायला तयार आहे सगळे दुःख इतक्या वर्षात आमचे वहिवर्तन झालं काही बोलायला तयार नाही अनेकांना काळजी वाचायची महाराष्ट्रातल्या नाही तर देशाच्या सगळ्या वर्ष एकच वाचवी वादावासी सगळीकडे एकच चर्चा वादावरची की चर्चा हितच आली नाही अमेरिके घरी गेली किती फेफर झाले दिला कुठे मी गेलो तर त्याचा एकच हल्ला हल्ला काय होऊन दाखल ते चुकवतच नाही प्रत्येकाला काळजी होते पण निवडणुकीचा निकाल झाला महत्व झाली तेव्हा सगळं देशाला खरं की कोरायला असो ते दाखल कोरायला असो नाही तर वर्तन कोरायला असो इतर माणसाने मतभेटीला जायला कुलसे ओढले नाही पण एकदा आत गेले की नेमकं कोणतं वचन दाबायचं हे त्यांना सांगावं लागलं नाही मत्याचा विचार करून तिने या ठिकाणी सूफा निवडून दिले एक लाख आणि पन्नास हजार वर्ष द्या असं वरदान तुम्ही या ठिकाणी दिलं असं तुम्ही तुमचं काम केलं आता जबाबदारी आमची आणि ती जबाबदारी की आता विकासाच्या दृष्टीनं काही प्रश्न असतील भागाचे काही प्रश्न असतील त्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं आज देशामध्ये मोदींचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या सरकारांचं राज्य आहे आमची तक्रार देशच आहे की हा देश सत्तर टक्के शेतकऱ्यांचा देश आहे त्यामुळं सरकार चालवायचं असेल तर फायदा या देशाच्या एकशे तीस कोटी जनतेला दोन यांचं अन्न जो वर्यवाजा देतो त्या वर्यवाजाला सन्मानानं जगता येईल असं सरकार चालवलं पाहिजे आज ते होत नाही ऊसाच्या पुरुषाच्या किंमती सुख काही कारण नाही तेव्हा सगळ्यांचे ऊस चांगले दिसत अभय जिचं साखर बनवतो पण सरकार असं की देशाची गरज लागून साखर जास्त उत्पन्न झाली तर आपण होतो या सरकारने साखर जगात वाटायला मंदी घात साखर तयार करतो आपण तसं मळी कारखान्यात असते त्या मळीपासून इथेनॉल नावाच्या पदार्थ आपण तयार करतो तो पेट्रोलमध्ये घालतो आणि त्याच्यावर गाडी चालते वटसायकल चालते सगळं चालतं त्या इथेनॉलचे आपण कारखाना माळेगाव कारखाना सोळेसर कारखाना याला धरून उभा केला दोन पैसे मिळाले पण मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घातली त्याचा परिणाम हा झाला की ऊस त्याची साखर साखरेचे निघात नाही त्यामुळे किंमत कमी त्याचा भासून इथे जाऊ ते तयार करायचं नाही ना म्हणून बंदी म्हणून फैसे करणे आणि या सगळ्याचा परिणाम ऊसाची किंमत घेते उष्पादन खर्च कमी झाला नाही त्यामुळे शेतकरी अडचणीत आहेत मी माझं सांगायचो तुम्हाला लोकांना जोर धंदा करा गाई फाळा संतजित गाई ठेवा दूध तयार करा दूध संघाला आपण दूध घालू आणि आणखी दोन फस येऊन स्वप्न चालवायला मदत होईल असा धंदा करू चांगलं कर। चाललं त्या दुधासाठी या कलराला आपण बारा बारावर्षी तीन कारखाने काढले एक अमेरिकेवरून आणला त्याचं नाव डायमिक्स तुम्ही ऐकलं असेल तर अमेरिकेत आणला प्रकार दुसरा इटलीवरून आणला चॉकलेट करणारा त्याचं नाव फेजरे आणि त्याच्याशी आणखी दोन कारखाने आहेत त्या कारखान्यामुळे दुधाची किंमत वाढवायला मदत झाली आता काय झालं आता मोदी सरकारने दुधाचा खर्च किती लक्षात देता दुधाची किंमत कमी आहे तर जाहीर केलं की आम्ही पाच रुपये वाजवतो आजपर्यंत वाजवले नाही त्यामुळे दुधाचा धंदा आज सुद्धा न फर दांदा व्हायला मिळतात म्हणजे साखर फरवत नाही दुधाचा धंदा फरवत नाही काय करायचं काय तर सोयाबीन करतात अन्य शेकडे करतात तसा तसा संसार चालवतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझ कमी केलं पाहिजे यासाठी सत्तेचा वापर होत नाही पहिल्यांदा का दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालो त्यावेळेला माझ्या खुला एक प्रश्न आला की शेतकऱ्याच्या डोक्यावर जुनं कर्ज फार आहे आणि आम्ही जो अभ्यास केला ते माफ केलं तर काय आणि तो निर्णय घेतला पंच्याहत्तर हजार कोटीचं कर्ज एका जखमीनं माफ केलं शेतकऱ्यांनी त्या डोक्यावरचं ओझ केलं त्याला आता जीव फार झाल आज पुन्हा माणूस कर्ज साफर आहे मगाशी बोलताना सांगितलं की आम्ही जुनं करतो नवजुनं याचा काही खरा अर्थ नाही त्याने ओझ डोक्यावर राहतच तर त्यामुळं शेती किंमत किंमत झालेली पाहिजे आणि डोक्याच्या कर्जातून सुटका केली पाहिजे या दोन गोष्टी जरी केल्या तरी तुम्हाला लोकांचा संसार सुधारण्याला मदत होईल आणि त्याच्यात त्याच्या धुळ्यातून दुधाची किंमत वाजवणं या सगळ्या गोष्टी आज करायची गरज आहे आणि त्यासाठी मोदी सरकार काही करत नसेल तर सुप्रियाता असो मी असो जे कोणी आमचे सगळे सहकारी तुम्ही निवडून दिले आमच्या सगळ्यांचा देशाच्या पालवणे तुमच्यासाठी संघर्ष करणं भांडण करणं हे काम आम्हाला करावं लागेल आणि त्याच्यात आम्ही मागे राहणार नाही आज इतक्या वर्षाची चालू मनापासूनचा आनंदावर जुने मंडळी असोली तिकडे जीव सेट होता चाललंय आता

आम्ही या देशात या राज्यात निवडणुका नव्हताना शिवसेनेला बरोबर घेतलं काँग्रेसला घेतलं आणि आम्ही लोक बरोबर राहिलो पाचशेचाळीस खासदाराच्या जागा एकतीस निवडून आल्याने दहा खासदारांच्या उमेदवार उभे केले आठ निवडून आले लोकांनी पाठी मागली आहे की लोकांना वजन पाहिजे आणि तो वजन जर मिळाला तर तुमचा संसार सुधारे आणि त्यासाठी एकच काम म्हणजे असं ठरवलं काही झालं तर उद्याच्या खर निवडणूक येईल त्याच्यात महाराष्ट्राची सत्ता हातात घ्यायची महाराष्ट्राची सत्ता हातात घेतल्याच्या उसाला भाव कसा मिळत नाही दुधाचे भरती कसे मिळत नाही हे सगळं बघतो आता हे बघायचा अनुभव मला फार आहे म्हणजे आज हिंदुस्थानामध्ये किंवा राज्यामध्ये छप्पन वर्ष सतत निवडून येणारा कोण व्हायचं होतं दाखवा हे काम तुम्ही चौरस्कार केला त्या चौरस्काराचा फायदा तुमच्या संसारात कसं होईल याच्याकडेच लक्ष देणं याशिवाय दुसरं काही नाही आणि ते काम उद्याच्या विधानसभेत तुम्ही करायचं तुम्ही या ठिकाणी जसं काय मतदान केलं सुरू केलं आहे ना त्याच पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीत मतदान करा कुणी सांगेल कुणी राबवे कोणी दौं ठीक आहे ही अनिल बोलतील निघून जातील जसं यावेळेला तुम्ही काही म्हणलं तर नेमकं वचन लावलं तसं नेमकं वचन तुझ्या त्या निवडणुकीच्या काळातून जा आपण वजन करून दाखवू आणि तुमच्या मतदारसंघाचं नाव नक्कीच सगळी वाजू एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची फरवाणी